नमस्कार, मी आज तुम्हाला स्वीट ब्रेड रेसिपी करून दाखवणार आहे. खूप छान होती रेसिपी ही, बघू शकता तुम्ही. त्याला आतमध्ये चॉकलेट लावलेली आहे, थोडीशी चॉकलेट वर आलेली आहे. स्वीट ब्रेड रेसिपी असं नाव आहे याचं. तर आता मी त्याला साहित्य घेते बघा. मी सगळ्यात प्रथम अर्धा कप दूध घेतलेलं आहे. ईस्ट एक अर्धा टेबलस्पून घेतलेली आहे. साध्या चमच्यानं बघा, सपाट चमचा होतो, मोजून दाखवली तुम्हाला मी. साखर एक 2 चमचे घेतलेली आहे मी. दूध 100 ml घेतलेलं आहे, अर्धा कप. तर तेल एक मी 25 मिली घेतलेलं आहे तेल, म्हणजे 2 टेबलस्पून एवढं होतं आहे ते. आता मी अंडं घेणार आहे एक. थोडंसं अंडं त्यातलं एक चमचाभर मी ठेवणार आहे शिल्लक, पूर्ण नाही घालणार. ते नंतर वरती लावायसाठी मी थोडंसं एक चमचाभर ठेवलं आहे. तर हे मिक्स करून घेते मी. आता बटर एक 10 ग्रॅम घातलेलं आहे मी, 1 टेबलस्पून वितळलेलं. आता मिक्स करून घेते मी. मीठ एक अर्धा टीस्पून घातलेलं आहे. आता मी 250 ग्रॅम मैदा घेतलेला आहे, पूर्ण नाही घालणार, जसा लागेल त्याप्रमाणे घालणार, कारण ब्रेडचा डो एकदम घट्ट नाही करायचा, थोडासा मऊसर ठेवायचा. किती लागते ते सांगते तुम्हाला मी. 2 कप घेतलेला आहे मेजरिंग कपानं, 250 ग्रॅम झालेला आहे हा. त्यातला माझा एक 20-25 ग्रॅम मैदा शिल्लक राहिलेला आहे, म्हणजे 225 ग्रॅमच मैदा लागलेला आहे मला. गरजेप्रमाणे घालायचा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी ग्रॅममध्ये साहित्य दिलेलं आहे, पण इथं तुम्हाला कपाचं पण मेजरमेंट मी सांगत आहे.
आता हे मी हाताने मळून घेते चांगलं. एक 5-7 मिनटं मळून घ्यायचं. हे बघा, एक 2 टेबलस्पून मैदा राहिलेला आहे माझा, मोजून दाखवते तुम्हाला. शिल्लक राहिलेला आहे 2 टेबलस्पून. एक 5 मिनटं मळून घ्यायचं याला चांगलं हातानं. डो चांगला बनवून घ्यायचा याचा. ह्याला मी 1 तासासाठी रेस्ट देणार आहे, म्हणजे थोडा फुलतो तो. थोडंसं याला खालीवर तेल लावून घ्यायचं ब्रशनं. तर याला मी झाकून ठेवणार आहे. तर वरती ताट झाकले, वरती टॉवेल पण झाकून ठेवणार आहे मी. आता मी एक 100 ग्रॅम डार्क चॉकलेट घेतली आहे. त्यात आता मी 2 टेबलस्पून क्रीम घालणार, फ्रेश क्रीम. तुम्ही 1 चमचा 1.5 चमचा दूध पण घालू शकता. ती आता मायक्रोवेव्हला मी वितळून घेतली. गरम पाण्यातसुद्धा वरती बाऊल ठेवून वितळू शकते ती. तुम्हाला ऑप्शन सांगते मी. झालेलं आहे वितळून आता हे. डो पण फुगलेला आहे. आता मळून घेते चांगला मी. मळून त्याचे आता गोळे बनवून घेते. छोटे छोटे गोळे बनवून घेते त्याचे मी. ह्या पद्धतीने असे गोळे बनवून घ्यायचे त्याचे. आणि एक दोन दाखवते तुम्हाला बनवून. माझ्या रेसिपी तुम्हाला आवडत असल्यास माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगा कशी झाली रेसिपी. ही चॉकलेट मी फ्रीजमध्ये ठेवलेली वितळून, ती आता घट्ट झालेली आहे. ती आता एका पायपिंग बॅगमध्ये घालून घेते मी.
झालेले घालून आता बाजूला ठेवून देते. आता ह्याचे गोळे थोडे थोडे लाटून घ्यायचे. मी छोटे छोटे आकारात केलेले आहेत. तुम्हाला मोठे हवे असल्यास मोठे करू शकता तुम्ही. मी छोट्या आकारात बनवलेले आहेत. थोडंसं लाटून घ्यायचं, जाडसरच ठेवायचं, पातळ नाही जास्त करायचं. त्यामध्ये मी आता चॉकलेट लावून घेते थोडीशी. हे बघा, अशा प्रकारे चांगलं चिकटून घ्यायचं साईडनं पण. नंतर थोडीशी चॉकलेट मग बेक करताना बाहेर येते. हे अशा प्रकारे त्याला हे मारून घ्यायचं खाचा. हे बघा, हे अजून एक दोन करून दाखवते तुम्हाला. केकसारखं तुम्ही कढईमध्ये सुद्धा बेक केलं तर चालतं, पण आता हल्ली सगळ्यांच्या घरी मायक्रोवेव्ह ओव्हन असतोच, त्याच्यामुळं ओव्हनला मायक्रोवेव्हला केलेलं चांगलं. असे हे ब्रेड पुन्हा मी तीच प्रोसेस करून घेते. हे थोडंसं चांगलं चिकटवून घ्या, माझं थोडंसं बाहेर आलेलं आहे एक बाजून. या पद्धतीने मी आता सगळे करून घेणार आहे. म्हणजे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तुम्हाला माझ्या रेसिपी दिसतील सगळ्या. आणि कमेंट करून सांगा, कमेंट करत जावा, कुठून बघताय व्हिडिओ ते पण सांगा कमेंटमध्ये. अशा प्रकारे मी लावून घेणार आता सगळं.
हे बघा, हे हे बघा, हे लावून झालेलं आहे आता सगळं. आता मी ह्याला 1 चमचा दूध आणि 1 चमचा अंड मी मिक्स करून, 1 चमचा मगाशी ठेवलेलं होतं मी अंड, त्याला आता ब्रशनं वरून लावून घ्यायचं. अशा पद्धतीनं ब्रशनं लावून घ्यायचं वरती. ह्याला मी आता 180 डिग्रीला एक 20 ते 25 मिनटं लागतात बेक व्हायला. बेक करून घेतलेलं आहे बघा, हे बघू शकता. हे बघा कसं झालंय बघा, ब्रेडसारखं फुगून वर कसं येते बघा. खायला खूप छान लागतं हे.